ती भुंगाचा जो सूत तोडाचा जो विषय आहे, भुंगा तसा भुंगाने सूत जाऊन गाडी इकडे येऊन पण सूत जाऊन त्यांनीच तोडलाय. कधी कोणी गर्व करू नका, मी आज जमिनीवरची याच्यासाठी बसलोय. बैल आपला किती हवेत असला तरी आपण जमिनीवरतीच राहिलो पाहिजे आणि हा मातीतला खेळ आहे, हा मातीतच खेळला पाहिजे.
पहिली शर्यत त्यांच्या विरोधात झाली ना, दुसरी शर्यत त्यांच्या पैऱ्यामध्ये पळाला.
कसा असतो, बैलगाडी क्षेत्र हा मैत्रीचा क्षेत्र आहे. पण शेवटी भुंगा अड्ड्यामध्ये दंगा करणार आम्हाला माहीत होता. पुढे गेल्यानंतर 3-4 छकड्या टाकून त्यांना सूत तोडलाय. बैल सुंदर पळतो, महाराष्ट्रात टॉपचा बैल. मी आजही सांगतो, माझ्या घरी नंदी असला तरी पण सुंदर हा बैल खूप सुंदर पळतो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आता काय सांगाल, आता आज गुलाल घेतला भुंगानी?
आजचा पहिली गाडी आमची राहुल भाईंच्या बरोबर होती आणि निंबाळकर सरांच्या बरोबर आमची पहिली गाडी होती. थोडं बैलांचं काय ताळमेळ जुळलं नाही का किंवा काय, थोडं बैल थोडं गरमीच्या ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळे बैल तासामध्ये गेला. आणि शेवटी भुंगाचा जो सूत तोडाचा जो विषय आहे, भुंगा तसा भुंगाने सूत जाऊन गाडी इकडे येऊन पण सूत जाऊन त्यांनीच तोडलाय. म्हणजे आम्ही मनामधून जिंकलोय. भले ठीक आहे बक्षीस त्यांना भेटलं, पण मनामध्ये आम्ही जिंकलोय, कारण की भुंगा जो आमचा सूत तोडाचा त्याचा विषय आहे, तो सूत तोडा. आणि दुसऱ्या फेऱ्याला ही तसंच झालं, त्यांच्या पैऱ्यामध्ये आमचा बैल दिला होता आणि रणजित निंबाळकर यांची आणि DSP ग्रुपची गाडी जमली होती. सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या, मैत्रीपूर्ण गाड्या होत्या. आणि भुंगाई खाली थोडा आमची थोडी गडबड झाली, सुट्टीला बैल पडला, ती गाडी 2-4 छकडे पुढं गेली टाकून. पण शेवटी भुंगा अड्ड्यामध्ये दंगा करणार आम्हाला माहीत होता. पुढे गेल्यानंतर 3-4 छकड्या टाकून त्यांना सूत तोडलाय.
तर काय सांगाल, एकदम सुंदरशी गाडी पळाली आज.
सुंदर गाडी पळाली, दोघं वासरच आहेत. आज विषय असा होता, थोडं सकाळी निघालो तर भुंगाने दात काढला होता, थोडा मनामध्ये खंत होती का बाबा आज बैल पळेल का नाही, थोडा बैलाचं दमट असं थोडं हे पण होतं. पण शेवटी मालकाची आणि आमच्या सगळे मित्रमंडळांची आमच्या भुंगाने इज्जत ठेवली आणि त्यांनी गुलाल प्राप्त केला आणि गुलालामध्ये भरूनच तो आज घरी जाईल.
मालकासाठी पळाला आजची शर्यतीसाठी.
मालकासाठी आणि जे आमची सगळी मित्रमंडळी आहेत, जे सर्व मित्र आहेत, त्यांच्या सगळ्यांचं प्रेम, जे आमचे बंधू आहेत, किसन शेठ मोराळे, आमचे लक्ष्मण ड्रायव्हर, जे त्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे, आमचे मोठे सगळे आमची मित्रमंडळी, सगळ्यांच्या प्रेमाखातीर आज त्यांच्या सगळ्यांची इज्जत ठेवून तो आज त्यांनी विजय प्राप्त केला आहे.
पहिली शर्यत त्यांच्या विरोधात झाली ना, दुसरी शर्यत त्यांच्या पैऱ्यामध्ये पळाला.
कसा असतो, बैलगाडी क्षेत्र हा मैत्रीचा क्षेत्र आहे, कधी कोण कोणाला कामा येईल ते सांगू नाही शकत. पण असाच खेळ खेळला पाहिजे, विरोधातही पळायला पाहिजे आणि एकत्र बी पळायला पाहिजेत. कारण की कसे दोन नंदी एकत्र टॉपचे पळाले तर प्रेक्षकासाठी एक आनंद होतो आणि प्रेक्षकांना एक मजा येते. त्याच्यामुळे कधी कोणी गर्व करू नका, मी आज जमिनीवरची याच्यासाठी बसलोय. बैल आपला किती हवेत असला तरी आपण जमिनीवरतीच राहिलो पाहिजे आणि हा मातीतला खेळ आहे, हा मातीतच खेळला पाहिजे.
दादा, जेव्हा पहिला पराभव झाला तेव्हा मनामध्ये काय चालला होता?
मनामध्ये असा चालला होता का टेम्पोमध्ये बैल भरावा आणि घेऊन जावा, कारण की दात पडल्यामुळे बैल पण नाराज होता, मान खाली घालून होता. पण त्याने आमची अवस्था बघितली का बाबा आमचे मालक कुठेतरी आमची सगळी जी आयोजक आहेत, जी आमची सगळी मंडळी जी त्यासाठी दिवस रात्र एक करतात, त्यांच्या चेहऱ्यावरती त्यांनी बघितलं आणि त्यांच्यासाठी तो आज शेवटी फ्रेश झाला आणि पळाला.
दादा, वाटतं होतं दुसऱ्या फेरला इतका पळेल भुंगा?
भुंगा हा तिन्ही फेरे जेवढ्या जसे फेरे पडते तसा पळतो. आणि हा तिन्ही फेऱ्याचा मैदान, आम्ही एकदा शिर्डीला मैदान झालं होतं, 4 फेरे पळाला होता बैल.
हां.
4 फेरे म्हणजे कसा, पहिल्यांदा बैल थोडा तासामध्ये गेला होता समोरचा, पण त्याच्यानंतर दुसऱ्यांदा पळाला, तिसऱ्यांदा पण आम्ही तिथे विजय प्राप्त केला होता. आणि चारही फेरे, पहिल्या फेऱ्यापेक्षा दुसरा फेरा टॉप, दुसऱ्यापेक्षा ते तिसरा, तिसऱ्यापेक्षा चौथा, म्हणजे जेवढा पळू तेवढा जास्त तो पळतो आणि छान पळतो तो.
तर आता भुंगा किती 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 जाती आला आता?
आत्ता त्यांनी आज एक तिसरा दात पाडला, आता चौथा झालाच.
हां.
आता 10 दिवस त्याला आराम, आम्हाला पण आराम.
हां.
आणि आता 10 दिवसानंतर बघू पुढचा खेळ काय. तोपर्यंत पावसाने विश्रांती घेतली ठीक आहे, नाहीतर मुंबई राम राम, जायचं आपलं 3 फेऱ्याच्या मैदानाला. आपले किसन शेठ आहेत आपले मोठे बंधू, त्यांच्या नियोजनामध्ये तिकडे आपला बैल पळेल.
हां. तीन फेऱ्यामध्ये कधी दिसेल?
3 फेऱ्यामध्ये आता बैलाने आजच दात काढलाय. बैलाची थोडं जरा थोडं कणकणी असते शरीरामध्ये, थोडी व्यवस्थित होऊ दे. 100% 3 व्यवस्थित झाल्यानंतर घाटावरती बैल पळताना दिसेल.
दादा, पहिऱ्यासाठी किती मैदान तुम्हाला?
पैऱ्यासाठी आज भुंगाने मला अपेक्षापेक्षा जास्त दिलं आहे.
हां.
म्हणजे ज्या ज्या माणसांकडे मी पैऱ्यासाठी फोन करायचो ना, ती माणसं म्हणजे लाजून दुसऱ्यांना सांगतात का बाबा त्यांना फोन करा आणि त्यांचा बैल घ्या.
हां. हां.
पण असं काय नाही, मी त्यांच्याबद्दल का वाईट बोलत नाही. 100% जो जो नंदी पळणारा असला, भले माझा मित्र असेल किंवा माझा शत्रू असेल, 100% सगळ्यांबरोबर मैत्रीपूर्ण सगळ्यांशी शरद करा.
हां.
माझा भुंगा 100% सगळ्यांना पळायला भेटेल.
दादा, आजचा आनंद विसरू शकत नाही कधीच.
आजचा आनंद खूपच आहे. पहिली गाडी व्हायला पाहिजे होती, ठीक आहे, बॅड लक झाला.
हां.
तोही बैल सुंदर पळतो, महाराष्ट्रात टॉपचा बैल. मी आजही सांगतो, माझ्या घरी नंदी असला तरी पण सुंदर हा बैल खूप सुंदर पळतो आणि छान आहे, देखणाही आहे, खूप सुंदर असं त्याला स्पीड आहे. थोडी गडबड कधी कधी होते. प्रत्येक अमरपट्टा घेऊन आलेला असं भुंगाही अमरपट्टा घेऊन आलेला नाही, कधी हार येऊ शकते आणि कधी जीत येऊ शकते त्याची.
दादा, नक्की काय झालं? गाडी कशी काय तासान घुसली?
पुढे आल्यानंतर गाडी थोडी कट झाली, गाडी आम्हाला टाकून गेली. पुढे आली गाडी, ओव्हरटेक झाल्यानंतर थोडा अर्धा चकडा गाडी पुढं पळाली आणि काय झालं सुंदरला का डायरेक्ट त्यांनी ह्या तासामध्ये उडी मारली.
हां.
पण काय नाही, शेवटी आम्ही जाऊन पुढे सूत तोडला, त्याच्यात आमचा विजय प्राप्त झाला आहे.
<laughs> दादा, ठीक आहे, इतक्या वेळ दिल्याबद्दल.
<laughs> धन्यवाद.